अंकिता कडाळे अभ्यासात हुशार असलेली ही 16 वर्षांची तरुणी. 10वीत चांगले मार्क्स मिळवायचे, पुढे 11वी 12वी आणि नंतर उच्च शिक्षण. गरिबीत वाढत असताना हुशार विद्यार्थ्यांची चांगलं शिक्षण घेण्याची जी स्वप्न असतात तीच स्वप्न अंकिताची होती. तिला डॉक्टर व्हायचं होतं. तिच्या त्या स्वप्नांची पहिली पायरी होती 10वी. त्यासाठी वर्षभर तिने चांगला अभ्यास केला. वर्षभर केलेल्या कष्टाचं फळ तिला मिळालं आणि ती शिकत असलेल्या शाळेत 10वीच्या परीक्षेत ती सगळ्या विद्यार्थ्यांमध्ये पहिली आली. तिने 10वीच्या परीक्षेत 98.40 गुण मिळवले. पण तिने मिळवलेलं यश पाहायला तीच या जगात नाहीये. तुमच्याही अंगावर काटा येईल अशी ही एक गुन्ह्याची गोष्ट आहे. 10वी शिकणाऱ्या 16 वर्षाच्या अंकिता कडाळेने 8 एप्रिल 2025 रोजी आत्महत्या केली होती. राहत्या घरी गळफास घेऊन तिने आपला जीव दिला. 10वीची परीक्षा झाल्यानंतर तिने हे कृत्य केल्याने याची चर्चा झाली होती. पण जेव्हा तपास केला तेव्हा वेगळाच प्रकार समोर आला. तिला जीव देण्यासाठी प्रवृत्त केलं गेलं होतं. अंकिताच्याच गावात राहणारा विशाल दत्तात्रय गावडे ह्या अंकिताला त्रास देत होता. त्याचे साथीदार प्रवीण गावडे, शुभम गावडे आणि सुनील खोमणे यांना सोबत घेऊन तो अनेक महिन्यांपासून अंकिताचा पाठलाग देखील करायचा. तिला मानसिक त्रास हे सगळे मिळून देत होते. आरोपी विशाल गावडे इतर मित्रांसोबत हीच माझी बायको म्हणून चिडवायचा देखील, तर इतर तिघे वहिनी वहिनी म्हणत तिचा पाठलाग करायचे. यावर मुलीने विरोध केला असता आरोपीने तिला शिवीगाळ देखील केली होती. एवढ्यावरच ते थांबले नाहीत, तर त्याने अंकिताला मेसेजवर धमक्या द्यायला देखील सुरुवात केलेली होती. अंकिताने त्याच्याशी बोलावं असा त्याचा आग्रह असायचा. माझ्याशी नाही बोलली तर तुझ्या घरच्यांना खल्लास करून टाकीन अशी देखील धमकी विशाल गावडेने अंकिताला मेसेजद्वारे दिली होती. त्यासाठी हेच चार आरोपी कधी अंकिताला शस्त्र दाखवायचे तर कधी धमक्या द्यायचे. त्यामुळे अंकिताच्या मनात एक भीती तयार झाली होती. दहशतीचं वातावरण निर्माण झालं होतं. या आरोपींकडून होणारा त्रास, पाठलाग आणि दमदाटीला अंकिता ही कंटाळलेली होती. त्यात आरोपी विशाल गावडेने अंकिताकडे आणखीन एक मागणी केली होती. 7 एप्रिलच्या आत गावच्या यात्रेच्या आधी तू माझ्याशी लग्न केलं नाहीस तर तुझ्या आई वडिलांना जिवंत सोडणार नाही अशी विशालने धमकी अंकिताला दिली होती. त्यामुळे ती खूप घाबरलेली होती. हा सततचा त्रास आणि धमक्यांना कंटाळून अंकिताने जीव देण्याचा निर्णय घेतला आणि गळफास घेऊन आपलं आयुष्य संपवलं. गरीब घरातील एक मुलगी अनेक स्वप्न उराशी घेऊन जेव्हा धडपड करत असते तेव्हा तिच्यावर असा होणारा आघात हा फार खोलवर होत असतो. तसाच आघात अंकिताच्या मनावर झालेला होता आणि एकट्या पडलेल्या त्या पोरीने जीवन संपवण्याचाच निर्णय घेतला.
अंकिताने आत्महत्या केल्यानंतर या प्रकरणाची चर्चा झाली. पोलिसांनी कुटुंबाच्या तक्रारीनंतर आरोपींविरोधात गुन्हे दाखल केले. त्यापैकी एका आरोपीला अटक केलं असून इतर आरोपी मात्र फरार असल्याचंच बोललं जाते. त्यामुळे अंकिताला त्रास देणारे तिघे अद्यापही मोकाटच आहेत. आपल्या लेकीच्या न्यायाच्या प्रतीक्षेत असलेल्या पालकांनी अंकिताचा निकाल पाहिला आणि सगळ्यांच्या डोळ्यात अक्षरशः पाणी आलं. अंकिताचा निकाल पाहून तिच्या आईने हंबरडा फोडला होता. डॉक्टर बनून तिचं जे स्वप्न होतं लोकसेवेचं, तिला ते पूर्ण करायचं होतं, ते अधुरं राहिलं. उर्वरित आरोपींना अटक व्हावी यासाठी तिचे पालक उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांची पायरी झिजवत आहेत. उर्वरित आरोपींना अटक करा व कठोर कारवाई करा हीच अंकिताच्या आईवडिलांची इच्छा आहे आणि हीच तिला श्रद्धांजली असेल असंच तिचे पालक म्हणतात. मुलीला गमावल्यानंतर त्यावेळी तिच्या आईवडिलांनी काय भावना व्यक्त केल्या होत्या त्या देखील एकदा पहा.
मी शेखर सुनील कडाळे, राहणार कोराळे खुर्द. माझी मुलगी मयत अंकिता शेखर कडाळे ही एकता 10वीमध्ये शिकत होती. तर शिकताना या सप्टेंबर महिन्यापासून, सप्टेंबर महिन्यात हे 4-5 मुलं खूप त्रास देत होती. मी त्यांच्या घरी जाऊन बजावून सांगितलं की मुलीला त्रास देऊ नका, त्रास देऊ नका. मग त्यानंतर ती त्रास द्यायची कमी झाली. नंतर त्यांनी 3-4 महिन्यांनी पुन्हा सुरुवात केली. पुन्हा मी एक बार घरी गेलो. घरी जाऊन त्यांना हातापाया पडून सांगितलं. मुलगी म्हणली, बाबा मला शाळा शिकायची. मी त्याला शाळा शिकवत असताना तर त्या पोरांनी परत घरी येऊन धमकी दिली की माझ्या मुलीशी लग्न करा, नाहीतर मी तुझ्या आईवडिलांना जिवंत सोडणार नाही आणि जिवंत सोडणार नाही. मग मुलीला मी दुसऱ्या दिवशी पोलीस स्टेशनला तक्रार करून घ्यायला जाणार होतो की दुसऱ्या दिवशी मी कामावर असताना 9:30, 9:15, 9:45 वाजता मला फोन आला की तो मुलीनं गळफास घेऊन आत्महत्या केली आहे, गळफास आत्महत्या केली आहे. त्याच्यामुळे ही 4 चौघ जी जिम्मेदार आहेत माझ्या मुलीला फाशी घेण्यासाठी प्रवृत्त केलं आहे, त्यांना कठोरपणे कठोर शिक्षा व्हावी हीच माझी इच्छा आहे. सरकारकडे माझं हेच मागणं आहे की ह्यात मला पूर्णपणे असा न्याय मिळावा.
तर अशा प्रकारे अंकिताचे आई वडील न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत. अंकिता आज जिवंत असती तर तिने मिळवलेल्या यशावर तिने आनंद व्यक्त करत पुढे काय करायचं याचं स्वप्न पाहिलं असतं. पण तिच्या आईवडिलांना आता न्यायाची प्रतीक्षा तिच्यासाठी करावी लागते. हेच काय ते दुर्दैव. मुलगी शिकली पाहिजे, प्रगती होईल असं सगळं म्हणतात, पण तीच मुलगी शिकत असताना असली गिधाडं तिचे लचके तोडण्यासाठी आसपास फिरत असतात. अशा नराधमांचा बंदोबस्त जोवर होत नाही तोवर मुली या सुरक्षितपणे शिक्षण घेऊ शकत नाहीत, हेही तितकंच खरं आहे. एकूणच ही जी घटना आहे, एक मुलगी आपला जीव देते, गावगुंड तिला त्रास देतात आणि ती जीवन संपवण्याचा निर्णय घेते. त्यानंतर तिने जी परीक्षा दिली आहे तिला त्यात यश येतं, पण ते यश पाहण्यासाठी ती जिवंत नाही आहे. याविषयी, या घटनेविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. lokmatचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.